नाडेकर आहे. मी तुम्हाला सावित्रीबाई यांच्याबद्दल सांगणार आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, लेखणीची गोडी नाही, यास मानव म्हणावे का, यास मानव म्हणावे का? ओळखलं का? सावित्री सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी पाटलांची मी लेक. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझे लग्न झाले आणि मला हळूहळू कळायला लागले की ज्या माणसाशी माझे लग्न झाले तो माणूस सर्वसामान्य माणूस नाही, तर या जगाला उच्च देणारा एकच क्रांती सूर्य आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती, तर बायांच्या जातीनं कसं आपण भलं आणि आपलं काम भलं, स्त्री आणि पुरुष, उच्च नीच असा एकच भेदभाव होता. एके दिवशी ज्योतिराव फुले एका शाळेत गेले. ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला तर शिकायचा प्रसार करायचा हो ना, पण तुम्ही बायांना घराच्या बाहेरच पडू देत नाही. धन्यवाद.